Dhule शहरातील अभय कॉलेज परिसर, ट्रान्सपोर्ट नगर, चंडिका माता नगर, अंबिका नगर, संत नरहरी नगर आदी भागांमध्ये नाल्यातील घाण पाणी मोठ्या प्रमाणात सोडले जात असल्याने नागरिकांना आरोग्याच्या समस्यांचा प्रश्न निर्माण होतो आहे. या संदर्भाचं निवेदन स्थानिक नागरिकांतर्फे मनपा आयुक्तांना देण्यात आलंय. स्थानिक रहिवाशांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मुस्लिम परिसरातील गटारीचे घाण पाणी हिंदू वस्त्यांमधील भागात सोडले जात असून त्यातून दुर्गंधी, डासांचे प्रमाण तसेच प्रदूषणामुळे आजारांचा धोका निर्माण झालाय. मंदिर परिसर, घराची वस्ती आणि व्यावसायिक दुकाने यांच्या अगदी शेजारी हे घाण पाणी वाहत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तसेच दोन समुदायांमध्ये तणाव निर्माण होऊ नये म्हणून प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून योग्य निर्णय घेण्याची मागणी गिरीश राजाराम चौधरी, चेतन दायमा, मनोहर चौधरी, महेश भारसकर, शंकर बडगुजर, राजेश वाघ, अशोक पाटील, राकेश वाघ, सुरेश निळे, दीपक सोनवणे, चेतन पवार, राजेश पवार, सागर चौधरी, निखिल चौधरी, ज्ञानेश्वर पवार, मयूर भाटे, लोकेश अहिरे, सुजित जैन, योगेश जैन, संजय जैन, रामदास बारहाते, संदीप धात्रक, दिलीप परदेशी, उदय चौधरी, प्रवीण चित्ते, दीपक खैरनार यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
अ, Dhule महापालिका हद्दीमधील हायवे लगत जे अभय कॉलेज आहेत, ट्रान्सपोर्ट नगर आहे, तिथे अ, दत्तदेवाचं मंदिर आहे अ, आणि मागच्या परिसरामध्ये पूर्ण मुस्लिम बहुल एरिया आहे. तर अ, हेतू पुरस्सर दोन समाजात तेढ निर्माण होईल या उद्देशाने त्या परिसरातील सर्व सांडपाणी, ड्रेनेजचं पाणी त्या मंदिर परिसरातील एरियामध्ये उघड्यावर सोडण्यात आलेलं आहे. तसेच अ, त्या ठिकाणी जे जे गटारींचं काम होते, मोठे मोठ्या गटारी बन बनवल्या होत्या, त्या गटारी अर अर अर्धे काम करून त्या गटारी बंद करण्यात आलेल्या आहे. अ, जर आठ दिवसात जर आमचे निवेदन अ, स्वीकार करून जर या- याचा बंदोबस्त केला नाही, घाण पाण्याचा निचरा तिथे संपवला नाही, बंद केला नाही, तर अ, मोठे आंदोलन उचलण्यात येईल आणि दोन समाजामध्ये जर तेढ निर्माण झाल्यास त्याला प्रशा प्रशासन स अ, पूर्णपणे जबाबदार राहील.